तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा दमदार टॉनिकबद्दल. तर त्या ते टॉनिक आहे Fantac Plus. तर हे टॉनिक जर आपण वापरलं तर आपली फुल फुलधारणा जास्त प्रमाणात वाढते, फळगळ कमी प्रमाणात होते, तसेच फुलांची गळती कमी होते आणि झाडाची जोमात वाढ झालेली आपल्याला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण यामध्ये Fantac Plus जे टॉनिक आहे त्याबद्दल A to Z संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात Fantac Plus म्हणजे काय. तर शेतकरी मित्रांनो, Fantac Plus जे येतं ते कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं टॉनिक येतं. तर यामध्ये आपल्याला एल सिस्टेनाईन आधारित वनस्पतीचा वाढणारं द्रव असतं. तर हे काय करतं, यामध्ये अमायनो ॲसिड असतं, त्यानंतर व्हिटॅमिन असतं आणि प्रोटीन्स असतं जे झाडासाठी उपयोगी असतं. यामुळे आपले नैसर्गिक जे पोषणद्रव्य असतं ते झाडाला चांगल्या प्रकारे मिळतं. तर आता आपण पाहूयात, यामुळे आपल्याला दुसरा असा फायदा होतो की झाडाची वाढ चांगली होते आणि झाडामध्ये प्रजननात्मक फुल आणि फळवाढीसाठी जबरदस्त काम हे करतं. म्हणजे फुलं येऊन आपल्याला सेटिंगसाठी याचा चांगला फायदा होतो. तर आता आपण जाणून घेऊयात Fantac Plusचे आपल्याला काय काय फायदे होतात ते. तर एक म्हणजे झाडाच्या फुलधारणेला चालना देण्याचं काम हे करतं. तसंच दुसरं म्हणजे फुल व फळगळ थांबवण्याचं काम करतं. फांद्या, पान, मुळे सगळ्यांची वाढ मजबूत करण्याचं काम करतं. झाडांना ऊन असेल, त्यानंतर दुष्काळ, पाणी टंचाई, त्यानंतर रोग आणि किटीपासून वाचवण्याचं काम करतं. म्हणजे झाडांची सहनशक्ती चांगली वाढते. त्यानंतर झाडामध्ये क्लोरोफिलची मात्रा वाढवून अन्न तयार करण्याची ताकद वाढवतो. त्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येते. तसेच फळाचा रंग असेल, त्यानंतर आकार असेल, वजन, फळाचा टिकाऊपणा वाढवण्याचं काम हे टॉनिक करतं. तर आता आपण जाणून घेऊयात कोणत्या पिकांमध्ये आपण Fantac Plusचा वापर करू शकतो. तर जवळपास जर आपण बघ बघायला गेलं तर सर्व पिकांसाठी आपल्याला हे फायदेशीर ठरतं. विशेषतः जर भाजीपालामध्ये मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, कोबी असेल, त्यानंतर फळझाड पिकांमध्ये डाळिंब असेल, संत्रा, आंबा, द्राक्ष, केळी यांमध्ये उपयोगी येतं. फुलशेतीमध्ये गुलाब असेल, झेंडू असेल, शेवंती असेल, तसेच पिकांमध्ये सोयाबीन, कापूस, गहू, तांदूळ, मका यांसारख्या पिकांमध्ये आपल्याला याचा चांगला फायदा झालेला दिसून येतो. तर आता आपण जाणून घेऊयात Fantac Plusचा डोस आणि वापरण्याच्या पद्धती. आता आपण जर पंधरा लिटरचा जो आपला पंप असतो त्यासाठी आपण हे प्रति लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट पाच ते एक मिली वापरू शकतो. पंधरा लिटरच्या पंपासाठी आता आपण पंधरा एम एल एका पंपाला घेऊ शकतो. वापरताना शेतकरी मित्रांनो, फुले येण्याच्या अगोदर आपण याचा वापर करावा, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात फुल धारणा आपल्याला होईल. तसेच आपण फुलं आल्यानंतर जरी वापरलं तरी फुलगळची प्रमाण कमी होईल आणि फळांची सेटिंग चांगल्या प्रकारे होण्यास आपल्याला मदत होईल. आणि याची फवारणी करताना आपल्याला पंधरा ते वीस दिवसाच्या गॅपने पुन्हा एकदा फवारणी करावी. जर आपण हे ठिबकणी जर सोडण्याचा विचार करत असाल तर आपण शंभर ते दीडशे मिली आपण प्रति एकरसाठी हे वापरू शकतो दोनशे लिटर पाण्यातून. शेतकरी मित्रांनो, आपण हे फवारताना शक्यतो जर स्टिकर आपण यासोबत जर वापरलं तर आपल्याला याचा चांगलाच रिझल्ट मिळेल आणि फवारणी करताना आपण हे इतर जे कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल त्यासोबत जरी मिसळून फवारणी केली तरी आपल्याला चालतं. फक्त जे तणनाशक असेल त्यासोबत मिक्स करून याची फवारणी करू नये. आपण जर याच्या किमतीचा जर विचार केला तर आपल्याला बाजारामध्ये हे तुमच्या भागा वेगवेगळ्या भागानुसार आपल्याला अडीचशे एम एल अडीचशे रुपये ते तीनशे रुपयापर्यंत हे मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, जर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर Fantac Plus जे असतं ते आपली जी वनस्पती म्हणजे झाडं असेल त्याचं त्याला मजबूत बनवण्याचं काम करतं, झाडाची शाकीय वाढ चांगली करण्याचं काम करतं, तसंच फुलधारणा भरपूर प्रमाणात, त्यानंतर फुलगळचं प्रमाण कमी करतं, फळगळ सेटिंग होण्यास आपल्याला त्याचा फायदा होतो. तसंच सहनशक्ती झाडाची वाढवण्यासाठी आणि उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.